मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, आज आपण भारतीय संविधान याविषयी थोडक्यात माहिती पाहू या. संविधान निर्माता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. क्रमांक 1, कुल शब्दों की संख्या 1,46,385. कुल पेजों की संख्या 251. क्रमांक 3, कुल हस्ताक्षर की संख्या 284. क्रमांक 4, बनाने में समय लगा 2 साल 11 महीने 18 दिन. क्रमांक 5, संविधान वजन 32 किलोग्राम. क्रमांक 6, बनाने में खर्च लगा 64 लाख रुपए. क्रमांक 7, संविधान सभा की पहली बैठक 9 दिसंबर 1946. क्रमांक 8, संविधान बन चुका था 26 नवंबर 1949. क्रमांक 9, संविधान लागू हुआ 26 जनवरी 1950. संविधान दिवस दिनांक 26 नोव्हेंबर. भारताचे संविधान. उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेस आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान.